आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे प्रकाश पर्व साकोली येथे भाजपा सदस्यता नोंदणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य अविनाश भाऊ ब्राह्मणकर, भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते भोजराम पाटील कापगते, माजी नगरसेवक मनीष भाऊ कापगते, रविभाऊ परशुरामकर, माजी नगराध्यक्ष धनवंत राऊत, जिल्हा कार्यकारिणी भाजपा अध्यक्ष रेखाताई भाजीपाले परसोडी, जिल्हा परिषद सदस्य माहेश्वरीताई नेवारे, माजी उपसरपंच लेखराम लांजेवार उमरी, भाजपा भंडारा जिल्हा महा महामंत्री मयूर बिसेन इत्यादी भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी भाजपा सदस्यता नोंदणी कशी करायची हे सर्व कार्यकर्त्यांना मोबाईलद्वारे ऑनलाईन कशी करायची ते समजावून सांगण्यात आले. भाजपा सदस्य नोंदणी करण्याकरिता आठ आठ झिरो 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 दोन झिरो दोन चार हा नंबर डायल करून आपण भाजपाचे सदस्य बनू शकता. भाजपा सदस्य नोंदणी करण्याकरिता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. हा तुमचा मोबाईल नंबर थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि प्रधानमंत्रीपर्यंत जातो. म्हणून आपण स्वखुशीने भाजपा सदस्यता नोंदणी अभियानात भाग घ्यावे असे सर्व कार्यकर्त्यांना आवर्जून सांगण्यात आले.
मंचकावर उपस्थित असलेले सर्व
थोडा वेळ शांत राहा.
भारतीय जनता पार्टीचे सर्व जबाबदार नेते मंडळी, माझे सर्व सहकारी, आमच्या पक्षाच्या सर्व भगिनी, मित्रांनो, काही दिवसांच्या आधी नागपूरला वसंतराव देशपांडे हॉलमध्ये एक सदस्य नोंदणीच्या बाबतीत एक मीटिंग झाली होती, ज्या मीटिंगमध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस होते, आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब होते आणि बरेच लोक होते. आणि त्या बैठकीमध्ये एकच गोष्ट सांगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला की दोन हजार चौदाच्या काळामध्ये ज्यावेळी भारतीय जनता पार्टीला संपूर्ण देशामध्ये एक मोठं यश मिळालं आणि त्याच्यानंतर आदरणीय देशाचे गृहमंत्री अमित शहा हे राष्ट्रीय अध्यक्ष बनले आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने सदस्यता नोंदणी करण्यात आली तर त्या नोंदणीमध्ये इतकी प्रचंड गती होती, इतका प्रचंड उत्साह होता की या जगाच्या पाठीवर सर्वात जास्त सदस्य असलेला पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष समोर आला. आणि याचं कारण असं सांगण्यात आलं होतं की ज्यावेळी तुम्हाला विजय मिळतो त्याच्यानंतर काही काळपर्यंत तुम्हाला वातावरण अनुकूल असतं. आज प्रत्येक व्यक्ती हा भारतीय जनता पार्टीकडे अपेक्षेने बघतोय. प्रत्येकाला असं वाटतं की मी या पक्षाबरोबर जुळावं आणि खांद्याला खांदा लावून या पक्षामध्ये काम करावं. आणि ही अनुकूल वेळ आपण सगळ्यांनी साधायला हवी आणि सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून जितके जास्त सदस्य आपल्या हाताने जुळतील तो प्रयत्न आलं होतं की एक सक्रिय सदस्य बनायला कमीत कमी पन्नास तरी सदस्य आपल्या हाताने आपण जोडायला हवे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे मोठे पद आहेत किंवा निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये तुम्ही जेव्हा स्वतःला प्रोजेक्ट करता तेव्हा त्या तिकिटा मिळत असताना किंवा ते पद मिळत असताना तुम्ही किमान सक्रिय सदस्य राहणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या हाताने जवळपास मयूरभाई कम से कम पचास ना की सौ, कमीत कमी शंभर सदस्य तुम्ही जोडायला हवे. त्याच्यानंतरच आपण या बाकीच्या नंतरच्या गोष्टींची अपेक्षा करू शकतो. मित्रांनो, आज एक चांगली संधी मिळाली. आता झालेल्या साकोली विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकींना आपण सगळेजण समोर गेलो आणि या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, ते गाव पातळीवरचे कार्यकर्ते असो, शक्ती केंद्र प्रमुख असोत किंवा मंडळ लेवलचे सगळे नेते मंडळी असो, सगळ्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, आई शपथ मी आश्चर्यचकित झालो होतो की इतकी सुंदर टीम जे मनापासून काम करत गेली, जे आपल्याबरोबर नव्हते नव्हते ते दुसऱ्या बाजूला चालले गेले, पण जे या पक्षाबरोबर थांबले त्या लोकांनी जे काम केलं, माझ्या सहकाऱ्यांनी जे काम केलं, त्यांच्या भरोशावरती आपण आपल्या महाराष्ट्राचे त्यावेळचे जे स्वतःला भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करत होतो, आपण त्यांच्या समोर निघून गेलो. आणि समोर निघून गेलो ताई, याचं मला आश्चर्य नाही वाटत, पण आपल्या पक्षातून ज्यांनी बंडखोरी केली होती, ज्या पक्ष उभं राहिले त्यांचे अठरा हजार मतं कव्हर करून परत स्पर्धेत यायचं आणि परत समोर निघून जायचं, ही कमाल आपल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करून दाखवली. माझी बहीण स्वतः प्रचारामध्ये फिरायची, माझी बहीण, माझे जावई, आणि ते जेव्हा रात्री परत यायचे तेव्हा ते सांगायचे, अविनाश आम्ही असं कधी बघितलंच नाही. आम्ही जेव्हा गावागावामधून फिरतो तेव्हा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते एक ग्रुप बनवतात, पंचवीस पंचवीस तीस तीस लोक, त्याच्यामध्ये आमच्या महिला भगिनी सुद्धा होत्या आणि त्यांनी होम टू होम जाऊन जे पॉम्पलेट्स वाटायचे असतात किंवा आपल्या योजनांच्या बाबतीत जी तिथल्या लोकांना माहिती द्यायची असते ती माहिती देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि जेव्हा सगळीकडून एक चांगला दबाव, सकारात्मक दबाव लोकांवरती आला, त्याचं रूपांतर आपोआप मतांमध्ये झालं. आपण जवळपास सहाशे अठ्ठावन्न मतांनी त्यांच्यासमोर निघून गेलो. आणि हे जे स्पिरिट आहे, हा जो उत्साह आहे किंवा पक्षाला घेऊन आपण सगळेजण मिळून जे जीव ओततो, आपण सदस्य नोंदणीमध्ये सुद्धा हा जीव ओतू, सगळेजण कामाला लागू. आणि मयूर भाऊ, आम्ही साकोली विधानसभा क्षेत्रातले सगळे कार्यकर्ते आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. शक्य झालं तर तुमच्या जितक्या अपेक्षा आहेत या अपेक्षांना सुद्धा क्रॉस करून आम्ही समोर निघून जाऊ, अशी ग्वाही मी तुम्हाला या छोट्याशा बैठकीच्या माध्यमातून देतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना पाहिलं ना तर ऐसा लगता है एक बार फिर से चुनाव लढ लो. माहीत नाही काय हिंमत येते, काय ताकद येते माहीत नाही, पण बरेच जण माझा खूप कमी परिचय आहे काही लोकांशी, पण माहीत नाही काय जुळलं तर ती ताकद येते, ती हिंमत येते. असंच आपण सगळेजण मिळून काम करू. मला सुद्धा आता नव्याने ही संधी मिळते आज तुमच्या सगळ्यांबरोबर काम करण्याची. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, अजूनही मला असं वाटतं ताई की काही लोकांच्या मनामध्ये आता त्या दिवशी एका मीटिंगमध्ये एका नेत्यांनी अचानक असं बोलता बोलता मला प्रश्न विचारला की आप सही में भाजप के हो क्या? मला थोडंसं मला थोडंसं वाईट वाटलं, वाईट वाटलं, पण आता त्यांचंही काही खूप चुकलं असंही म्हणता येत नाही, कारण विश्वास बसायला पण वेळ लागतो. पण माझा एक स्वभाव राहिला, मी इथे आहे तर इथे आहे आणि मी तिथे आहे तर मी तिथे आहे. जर मी इथे आहे, माझं आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न राहिलं की एकदा तरी नाना पटोलेच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढील आहे आणि ती निवडणूक मी लढलो. पण हे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जे मन मोठं केलं, मला स्वतःमध्ये सामावून घेतलं, तिकीट पण दिली, मेहनत पण केली आणि आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गाजलेली निवडणूक कोणती असेल तर ती साकोली विधानसभा क्षेत्राची. कारण तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ती कडवी झुंज, ती टक्कर आपण इथल्या पंचवीस वर्षापासून प्रस्थापित नेत्याला दिली. आणि म्हणून आता कोणी आपल्या मनामध्ये ही गैरसमजूत ठेवण्याचं काही कारण नाही की ये रहता है की ये जाता है. मी तुम्हाला शब्द देतो, अविनाश ब्राह्मणकर आता कुठेच जाणार नाही. मागच्याही वेळी गेला नसता, पण मागच्या वेळी जे लोक आता अपक्ष आहे जे लोक अपक्ष होतात, खरं पाहिलं तर त्यांनी मला या पक्षाच्या बाहेर ढकललं. माझी तेव्हाही जायची इच्छा नव्हती, मी तेव्हाही प्रामाणिकपणे काम करत होतो, आजही प्रामाणिकपणेच काम करेल. मला ढकलण्यात आलं होतं. हे तर आता ईश्वराची कृपा की ज्या कारणासाठी त्यांनी मला बाहेर ढकललं होतं ते सुद्धा माझ्याच बाजूनी आलं आणि मी आज परत त्याच ठिकाणी आलो ज्या ठिकाणी मला यायची नेहमी इच्छा राहिली. आपण सगळे सोबत मिळून काम करू आणि सदस्य नोंदणीमध्ये आपण एक चांगला विक्रम स्थापित करू, एवढं बोलतो आणि परत एकदा तुमचे मनापासून आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
आणि त्या निवडणुकीमध्ये आपला विरोधी जो उमेदवार होता, सगळ्यांना वाटत होतं, त्यालाही वाटत होतं चाळीस पंचेचाळीसच्या लीडनं निवडून येईन, पण आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळं आपण जी झुंज लढत त्यांच्यासोबत दिली आणि दोनशे आठवर त्याला थोडीफार आपली मेहनत कमी पडली, त्याबद्दलही आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दलही मी सगळ्यांचं आभार या ठिकाणी मानतोय. आणि जेव्हा जेव्हा युद्ध होतं आणि मराठ्यांचा जर युद्ध पाहिलं तर मराठ्यांचा पराजय जर झाला असेल तर तो मात्र फितुरेमुळेच झाला. आणि आपलाही पराभव म्हणजे तुमची आमची मेहनत आपल्यातलेच कुणीतरी, आपल्यातले म्हणजे इथे बसलेले नाही, जे आज नाही आहे तिथे, जे कधी काळी इथे स्टेजवर जाऊन बसतात, आपल्याला शहाणपणा सांगतात, असे नाही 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 आहे, मला कल्पना आहे. त्याच्यामुळं या फितुरीमुळं आपला हा पराभव झाला, पण तरी आपण लढत दिली, झुंजलो, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि मला वाटते निवडणूक झाली, कुठलीही ग्रामपंचायतची निवडणूक असो की विधानसभेची असो, एक गावातही तुम्ही निवडणूक करता, नक्कीच ती निवडणूक झाल्यानंतर जसं एखाद्या सर्पानं किंवा सापानं कोस काढावी आणि मग नवीन तरतरी यावी, राजकीय रचनेत आपल्या पक्षाच्या संघटनेत निश्चित कुठेतरी म्हणजे हे असे फितूर वितूर कुठेतरी बाजूला जातील आणि एक नव्यानं कोस काढून पार्टी तयार होते. जे निरुपद्रवी जे सेल म्हणतो आपण, त्वचा म्हणतो, जसं साप काढून फेकतो तसं पुन्हा कोस काढून साकोली तालुक्याची भारतीय जनता पार्टी पुन्हा ताजी तवानी होईल अशी आशा मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या नोंदणीसाठी ही बैठक आहे.
आपले दोनशे आठ भाऊ अविनाश भाऊ, ते त्यांना मी आता फोन केला, ते पण पोहोचत आहेत, रस्त्यात आहेत. हे कुठेतरी क्रीडा सत्रात आहेत म्हणे त्यांच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये, ते केंद्रीय तालुकास्तरीय क्रीडा सत्र सुरू आहे ना, हां, तर ते पण या ठिकाणी येत आहेत. आधी आपली जी सदस्यता नोंदणी व्हायची, आपण पावतीद्वारे ही सदस्यता नोंदणी करायची, पाच रुपयाची पावती, आणि मग पंचवीस पंचवीसच्या त्या पावत्या राहायच्या, आणि मग शंभर सदस्य झाली की त्याला सक्रिय सदस्याचा फॉर्म भरता येत होता आणि त्याला पार्टीत सक्रिय सदस्य म्हणून गणल्या जायचा. आणि याच सक्रिय सदस्याला आपण आपल्या संघटनेत कुठलाही पदाधिकारी असेल, अध्यक्ष असेल, महामंत्री असेल, कुठल्याही आघाडीवर असेल, तर सक्रिय सदस्य झाल्याशिवाय आपण करू शकत नव्हतो. तीच पद्धत आजही आहे, फक्त जमाना युग बदलला आहे आणि त्याच्यामुळं आता पावतीवर सदस्यता नोंदणी नसून ही ऑनलाईन अँड्रॉइड मोबाईलवर गेल्या मला वाटते पाच वर्षापासनं आपण करतोय आणि तशीच पद्धत तीच पुन्हा आपल्याला शंभर जो आपण सदस्य झालो एकदा अँड्रॉइडवर की त्याला पुन्हा शंभर सदस्य सक्रिय सदस्य बनवायचे आहे, सत म्हणजे साधे सदस्य बनवायचे आहे, तरच तो सक्रिय सदस्य होईल. तीच प्रक्रिया आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष नुसता देशातला नाही तर जगातला असा पक्ष आहे, सगळ्यात मोठा, सगळ्यात सदस्य संख्या जास्त असणारी कुठलीही संघटना भारतीय जनता पार्टी एवढी कुठलीही जगात नाही आहे. मला वाटतं गिनीज बुकमध्ये त्याचं नोंद झालंय आणि त्याचाच फायदा आपण आज पाहतोय. केंद्रात आपलं सत्ता होते आहे, महाराष्ट्रातही आता सत्ता येते आहे. हे संघटनात्मक जी कामं आपला पक्ष करतो त्यामुळंच हे सगळं काही आज शक्य आहे. नाहीतर कधी काळी दोनवर असणारे आज आपण केंद्रात महाराष्ट्रात सत्तेवर आहोत. मी फार या ठिकाणी बोलणार नाही. ही सदस्यता कशी करायची, काय करायची, मयूरजी या ठिकाणी आलेले आहेत, घनश्याम भाऊ आहेत, ते पूर्ण सविस्तर या ठिकाणी सांगतील. तरी मी पुन्हा आपणा सगळ्यांना या नवीन वर्षाच्या पुन्हा अगदी आभाळभर शुभेच्छा देतोय आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.